50 वर्षापूर्वी देशात 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला 25 जून रोजी 50 वर्ष पूर्ण झाले. या काळात ज्या नागरिकांनी तुरुंगवास भोगला आणि भूमिगत राहून कार्य केले, आणीबाणीच्या काळातील सचित्र छायाचित्रांचे प्रदर्शन जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे.
या प्रदर्शनाच्या माध्यमातून आणीबाणीतील सर्व घटनाक्रम आणि इतिहास नागरिकांना विविध वर्तमानपत्रातून आलेल्या बातम्या आणि छायाचित्रांच्या माध्यमातून अनुभवायला मिळणार आहे, असे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे यांनी केलं आहे. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आणीबाणीच्या कालावधीतील छायाचित्र आणि माहिती प्रदर्शनाचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे फीत कापून अपर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी सामान्य प्रशासन विभागाच्या उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी एकनाथ बंगाळे, माहिती अधिकारी डॉक्टर मीरा ढास, छायाचित्रकार अनिल परदेशी तसेच अभ्यागत नागरिकांची उपस्थिती होती. आपला देश हा लोकशाही पुरस्कृत देश आहे. 1975ला देशात आणीबाणी लागली होती. यावेळी अनेक नागरिकांना तुरुंगवास भोगावा लागला होता. लोकशाहीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अनेकांनी भूमिगत राहून कार्य केली. या सर्व सहभागी नागरिकांना शासनातर्फे मानधन देण्यात येतं. या आणीबाणीत सहभाग घेतलेल्या व्यक्तींप्रती अपर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. मराठवाड्यासारख्या दैनिकातून आणीबाणी संदर्भातील असलेल्या विविध घटनांचा वृत्तांत व त्या ठिकाणी त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून जागृत होत आहे, असंही सांगण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असून नागरिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावी, असं आवाहन जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे.